नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमत. नमस्ते महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत. आणि सुरुवातीला एक मोठी बातमी आहे मुंबईमधून. वांद्रे परिसरामध्ये काही इमारतीचा एका इमारतीचा काही भाग कोसळलेला आहे. या दुर्घटनेमध्ये एका अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय, तर पाच जण जखमी झालेत. सतरा जणांना या इमारतीतून सुरक्षितपणे बाहेर काढण्यात यश आलंय. अग्निशमन दलाकडून अजूनही मदतकार्य सुरू आहे. मुंबईतल्या वांद्रे येथे इमारतीचा काही भाग कोसळला, यामध्ये एका अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय, तर पाच जण या दुर्घटनेमध्ये जखमी झालेत. आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्या सोबत आहेत. सुस्मिता, वांद्र्यातली ही इमारत किती जुनी आहे, कशामुळे याचा भाग कोसळला?
खरं तर मध्यरात्रीच्या दरम्यान हा ही जी दुर्घटना आहे ती घडल्याचं पाहायला मिळतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक व्यक्ती ज्यांचं वय अठ्ठावीस वर्ष आहे याचा याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून सुद्धा मदत कार्य हे सुरू आहे आणि काल जेव्हा ही सगळी दुर्घटना समोर आली होती तेव्हा अग्निशमन दलाचे जवान असतील, पोलीस असतील हे तिथे पोहोचले होते. सिद्दीकी जे तिकडचे एम एल ए आहेत ते सुद्धा तिथे पोहोचले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अजून सुद्धा हे शोधकार्य जे आहे ते सुरू आहे. साधारणपणे पाच लोक याच्यामध्ये जखमी झाल्याचं सगळ्यात पहिल्यांदा जी माहिती मिळाली त्याच्यातनं समोर आलेलं होतं. सतरा अठरा लोकांना याच्यातनं बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. आणि या संपूर्ण जे काही या घटनेमध्ये जी काही व्यक्ती जखमी झालेले होते किंवा ज्यांना इंजुरीज आहेत अशा व्यक्तींना नजीकच्या हॉस्पिटल्समध्ये भरती करण्यात आलेलं आहे. अजून सुद्धा मलब्याखाली कोणी आहे की नाही याचा शोध सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की काल मध्यरात्रीच्या दरम्यान मुंबईमध्ये अनेक ठिकाणी जोरदार पाऊस सुरू झालेला होता आणि त्याच दरम्यान ही घटना घडलेली होती.
हम्म
त्याच्यामुळे अजून सुद्धा मदत कार्य सुरू आहे आणि जे हॉस्पिटलमध्ये भरती आहेत त्यांच्या प्रकृतीवरती सुद्धा डॉक्टरांचं लक्ष आहे, त्यांच्यावरती योग्य ते उपचार केले जात आहेत.
बिलकुल. सुस्मिता, किती वर्ष साधारण जुनी ही इमारत आहे आणि तुम्ही म्हणालात तसं या ढिगाऱ्याखाली कोणी अडकलंय का याचा शोध घेतला जातोय, कोणी बेपत्ता असल्याचं कळतंय का?
खरं तर ही जुनी इमारत नक्कीच असू शकते. त्याची नेमकी हे इमारत कधी बनली होती याच्याबाबतची जरी स्पष्ट माहिती अजून प्राप्त झालेली नसली तरी ही ही दुर्घटना कशी झाली, ही इमारत कधी पडली, कशा पद्धतीने पडली आणि मलब्याखाली कोणी आहे की नाही याच्याबाबतचा शोध मोहीम अजूनही सुरू आहे. ढीग हटवण्याचं काम केलं जात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुंबईमध्ये मान्सून काळामध्ये कायमच अशा दुर्घटना पाहायला मिळतात. आज सकाळी जेव्हा अशा पद्धतीची माहिती समोर आली तेव्हा सुद्धा मान्सून हे एक कारण असू शकतं असं सगळ्यात पहिल्यांदा म्हटलं गेलं होतं. या ज्या जुन्या इमारती आहेत त्यांना नोटीस बजावण्यात आली होती का याचा सुद्धा तपास केला जाणार आहे आणि त्यानंतरच या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय कशा पद्धतीने घटनाक्रम होता हे सुद्धा स्पष्ट होऊ शकेल.
बरोबर. सुस्मिता, ही रहिवाशी इमारत, त्यामध्ये किती एकूण कुटुंब होती, किती जण राहत होते? ही दुर्घटना घडल्यानंतर म्हणजे आता इमारतीचा काही भाग कोसळल्या कोसळायला लागल्यानंतर कोण तिथे मदतीला आलं आणि किती जणांना बाहेर काढलं?
खरं तर ही इमारत जेव्हा कोसळली तेव्हा रात्रीची वेळ होती, त्याच्यामुळे जे रहिवासी होते त्यांनाच सगळ्यात प्रथम हे जाणवलं आणि त्यानंतर एकमेकांच्या सहाय्याने त्यांनी सगळ्यात पहिले घराबाहेर निघण्यास सुरुवात केली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दुर्घटनेमध्ये एका व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि पाच जण जे जखमी आहेत त्यांच्यासोबतच सतरा जणांना बाहेर काढण्यात मदत करण्यात आली, त्यांना बाहेर काढण्यात आलं. जेव्हा फायर ब्रिगेडचे जवान तिथे पोहोचले त्यांनी सगळ्यात पहिले हे जे काही मलबा होता तो हटवण्याचं काम केलं. अजून कोणी आहे का नाही याबाबत सुद्धा शोध मोहीम सुरू आहे, याचा सुद्धा तपास घेतला जाईल. आणि जसे जसे हे शोधकार्य पूर्ण होईल किंवा जेव्हा अहवाल सादर केला जाईल अग्निशमन दलाकडनं तेव्हाच नेमका या दुर्घटनेमागचं कारण काय होतं, कोणी आतमध्ये आहे की नाही याबाबत सुद्धा शंका वर्तवण्यात येते आहे.
जी
आणि अजूनही ही सगळी जे मदत कार्य आहे ते जे काही रेस्क्यू ऑपरेशन आहे ते सुरू आहे.
सुस्मिता, खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. मुंबईतल्या वांद्र्यातली इमारती.